सावक संघो उचिपटिपन्नो भगवतो सावक संघो सामिचिपटिपन्नो भगवतो सावक संघो यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अष्ट पुरिसपुग्गला एस भगवतो सावक संघो सुपटिपन्नो भगवतो सावक संघो सामिचिपटिपन्नो भगवतो सावक संघो.
कंपनीचं नाव Sunphase Energy Private Limited आहे. आम्ही मागील तीन चार वर्षापासून Solar सेक्टरमध्ये काम करतो. आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करतो. जवळपास हजार प्लस आपल्या साईट्स आहेत. आणि जर आता आपल्याला तुम्हाला सध्याच्या घडीला पंतप्रधान मुफ्त बिजली योजना ही योजना आलेली आहे, ज्याच्या अंतर्गत तुम्ही आपण आपल्या घरी Solar लावू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला सेव्हन्टी एट थाउजंड सबसिडी आहे. आणि त्या व्यतिरिक्त जे नॅशनलाइज बँक आहेत ते सहा टक्के रेट ऑफ इंटरेस्टनी कोणतेही चार्जेस न लावता आपल्याला लोन प्रोव्हाइड करत आहे. म्हणून जेणेकरून अं, हे जे लोन जे आहे, म्हणजे सहा टक्के रेट ऑफ इंटरेस्ट, त्याच्या व्यतिरिक्त सबसिडी जे गव्हर्नमेंट देते, त्याचा सगळ्यांचा उद्देश जो आहे की जे आपलं ग्लोबल वॉर्मिंग होते ते ग्लोबल वॉर्मिंग कमी करण्याचा जो उद्देश आहे तो गव्हर्नमेंटचा आणि बँकेचा उद्देश आहे. तोच उद्देश आम्ही घेऊन एक आम्ही एक अं, तुम्ही बघू शकता की आपला जो ऑफिस आहे तिथे आम्ही म्हणजे तोच गव्हर्नमेंटचा आणि बँकेचा उद्देश घेऊन मॅक्झिमम पब्लिकपर्यंत आम्ही पोहोचत आहे. तसं छत्रपती संभाजीनगरमध्ये आमच्या पाचशे प्लस Solarच्या साईट्स आहेत. तुम्हालाही जर ही सिस्टीम जर लावायचं असेल, या योजनेचा लाभ घ्यायचा असेल, तर तुम्ही पंतप्रधान नॅशनल पोर्टलवर जाऊन पंतप्रधान सूर्यघर अ, योजनेचा रजिस्ट्रेशन करून तिथे बेनिफिट घेऊ शकता.
Solarचं आपलं दुकान, शॉपचं, कंपनीचं काय वैशिष्ट्य आहे?
अ, आपल्या इथे आपण नंबर ऑफ ब्रँडमध्ये डील करतो, जसं की वारी आहे, अदानी आहे, जॅक्सन आहे, प्रीमियर आहे, असे नंबर ऑफ ब्रँडचे पॅनल आपण स्वतः वापरतो. त्याचबरोबर जे ई पी सी आहेत, म्हणजे दुसरे जे Solar वेंडर आहेत, त्यांना आपण ते डील करतो आणि त्यांना पण ते कमी रेटमध्ये इझिली अवेलेबल करून देतो.
छत्रपती संभाजीनगर आणि मराठवाड्यातल्या ग्राहकांना तुम्ही जे Solar बसवणं इच्छुक आहे त्यांना काय आवाहन करणार?
अ, सगळ्यात महत्त्वाचं काय की Solar आज ना उद्या प्रत्येक जण लावणार आहे आणि ती काळाची गरज पण आहे. पण आज लावायचा उद्देश असा आहे की जसं की मी पहिलेही सांगितलेलं आहे की बँका सहा टक्के रेट ऑफ इंटरेस्ट लोन देत आहेत. म्हणजे ज्या बँकेला जर तुम्ही एस बी आयचं सहा टक्के रेट ऑफ इंटरेस्ट लोन आहे आणि त्याच एस बी आयमध्ये एफ डीचा रेट ऑफ इंटरेस्ट आहे सेवन पर्सेंट, म्हणजे एफ डीच्या रेट ऑफ इंटरेस्टपेक्षा कमी रेट ऑफ इंटरेस्टनी जर तुम्हाला लोन भेटतंय, म्हणजे लाईट बिल भरायच्या जागी जर आपल्याला ई एम आय भरायचा आहे, तर साहजिकच तुम्हाला ही संधी चाल चालून आलेली आहे. या संधीचा तुम्ही लाभ घेणं गरजेचं आहे.
कोणाला एखाद्याला बसवायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर वगैरे काय आहे?
अ, अ, आमच्या कंपनीचे जे नाव आहे Sunphase Energy private limited. आपण इंस्टाग्राम आणि यूट्यूब दोन्ही ठिकाणी अवेलेबल आहोत. त्याचबरोबर आमचा मोबाईल नंबर आहे एकोणनव्वद त्र्याऐंशी सतरा बारा एकोणनव्वद.
आपलं नाव सर?
राहुल सुभाष जाधव.
टोटल सांगितलं ते.
नमस्कार, मी अविनाश चव्हाण. या सोलार फील्डमध्ये आम्ही सोबतच काम केलेलं, खूप दिवस झाला आम्ही सोबतच आहेत आणि यांचं जी प्रगती आहे ती खूप शून्यातून वरी आलेली आहे. यांची प्रगती आमच्या डोळ्यासमोर झालेली आहे आणि आज आम्ही यांच्याकडे बघतोय, आम्ही स्वतः यांचा आदर्श घेतो आज की बाबा शून्यातून कसं विश्व निर्माण करायचं, कसं पुढे जायचं, कसं काय करायचं. आणि त्यांनी हे एक छोटं साम्राज्य होतं, छोटं साम्राज्यापासून हळूहळू हळूहळू हे खूप मोठं साम्राज्य बनवले आणि आज पूर्ण ऑल ओव्हर महाराष्ट्रात नाही, महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर पण स्वतः ते काम करतात. आणि त्यांच्याकडे जे स्किल आहेत, सगळ्यात मेन मेन म्हणजे त्यांच्याकडे जे मॅनेजमेंट आहे ते खूप छान आहे आणि कामाची स्पीड, कामाचं वर्क, क्वालिटी, सगळ्या गोष्टीवर खूप चांगलं ध्यान आहे त्यांचं आणि स्वतः पर्सनली जाऊन ते बघतात. त्याच्यामुळे मी कोणाला सगळ्याला रेफर करतो की तुम्ही सनफेज कडून काम करून घ्या. सनफेज एकदम बेस्ट क्वालिटी देते आणि बेस्ट कंपनी आहे कामासाठी. Thank you.
Now and press the bell icon. Never miss an update.